मित्रांनो नमस्कार. आज आपण पुसेगाव मैदानाला हजर झालो सकाळी, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. आणि आजच्या मैदानाला आपल्या कोकणातून बऱ्याचशा गाड्या ह्या मैदानासाठी हजर झाल्यात. आपण मागच्या काही व्हिडिओत अपडेट बघितल्या मित्रांनो, कोणकोणत्या गाड्या येणार आहेत. आपण बऱ्याच आल्यानंतर बऱ्याच ठिकाणी फिरलो, परंतु ज्या एवढ्या गाड्या आपल्याला बघायला भेटल्या त्यातल्या आपली एक गाडी म्हणजे वेरवली, लांजा तालुक्यातील वेरवली गावचे सुपुत्र वल्लभदादा महाडिक यांना सपोर्ट करण्यासाठी अगदी अख्खे बरेच जण कोकणातून त्यांच्या पाठीमागे आले, पाठीराखे आले. आज कोण आहेत वल्लभदादा, काय आहेत त्यांच्या पाठी, कोण कोण त्यांना सपोर्ट करतायत किंवा बाकीच्या काय काय गोष्टी आहेत हे आज आपण बघणार आहोत. तरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ते बरं पडेल ना. आता बघा, मी पाठी येतो ना, म्हणजे हा तू पुढे ये रे. ये पुढे, सावलीत आहे, सावलीत आहे. मित्रांनो आपण आलोय, आपल्याबरोबर सुंदर आहे आणि सगळी ही सुंदर सोन्या ग्रुप, वेरवली लांजा कोकण हे सगळी मंडळी आहे. आता आपण त्यात मला पण नेमकं वल्लभदादा कोण आहेत हे माहिती नाहीत आणि मी पहिल्यांदाच एक मार्गीला आलेलो आहे मित्रांनो. आपण दोन मार्गीच्या व्हिडिओ करत असतो आणि बघत असतो, पण आपल्याला एक गर्वाची गोष्ट होती की कोकणातून कोणतरी वरती जाऊन आपल्या कोकणाचं नाव, आपल्या लांजाचं नाव आणि आपल्या वेरवलीचं गावाचं नाव करतंय, तर ते वल्लभदादा कोण आहेत, वल्लभदादा महाडिक कोण आहेत हे बघण्यासाठी आज आपण पुसेगावला आपण अगदी मुलं होती सगळी, सगळा ग्रुप घेऊन आपला आपण इथपर्यंत आलो, तर त्यांना आता भेटणार आहोत आपण. दादा मला वल्लभ दादा कोण आहेत आधी सांगा.
आमचे मोठे बंधू वल्लभदादा महाडिक इथे स्वतः आले, गाडा मालक.
अरे वा दादा या ना पुढे या ना. दादा खरंच तुमचं खूप खूप कौतुक, मनापासून कौतुक, कारण का आम्ही मागच्या काही व्हिडिओ म्हणजे तुम्ही अगदी मला वाटतं ह्या वर्षीपासून चालू केलात क्षेत्र, आणि आम्ही त्याच्यानंतर काही 2-3 व्हिडिओ आम्ही तुमच्या बघितल्या की कोकणातून कोणतरी एक मार्गीचं मैदान करतायत आणि त्यानंतर आपल्याला समजलं की तुम्ही पुसेगावला येताय आणि आम्ही तुमच्यापर्यंत भेटायचा आज हा योग आला आहे. दादा तर तुमचं खरंच खूप खूप आमच्या कोकणवासियांकडून कौतुक करावं तेवढं कमी आहे, अभिनंदन, कारण का तुम्ही आमचं कोकणाचं नाव आहे, आपल्या कोकणाचं आहे, माझं नाही किंवा आपल्या सगळ्यांचं कोकणाचं नाव तुम्ही येऊन इथं वरती करताय. तुम्हाला ही संकल्पना अशी का वाटली की कोकणातून आपण इकडं वरती, कारण का आता खाली एक मार्गीचे मैदानं होत आहेत, तर सॉरी दोन मार्गीचे मैदानं होत आहेत. दादा इकडून या, तर ह्या एक मार्गीला खेळायचं असं का वाटलं?
कसं आहे, आपल्या इकडे बैल आपला म्हणजे नाही का आपल्या कोकणामध्ये बैल कमी येतात.
बरोबर,
या म्हणजे इकडे वरती घाटावर जर स्पर्धा करायची असेल तर स्पर्धेसाठी बैल भरपूर येतात.
स्पर्धा आहे दोन एक मार्गी, बरोबर बरोबर,
जर आपल्याला स्पर्धा करायची असेल, आपला बैल जर टॉपला न्यायचा असेल तर या स्पर्धेमध्ये उतरणं गरजेचंच आहे असं.
गरजेचं, बरोबर. दादा आता मी जास्त काही तुमची मुलाखत घेणार नाही, परंतु आपण प्रेक्षकांना असेल किंवा मला स्वतःला वल्लभदादा कोण आहेत आणि त्यांच्या मागे काय सपोर्ट आहे, त्यांचं नियोजन कसं असतं, कारण का आपण एक मार्गेला आम्ही बरेचदा बघतोय खाली कोकणात काय असतं, कारण का मोजक्या गाड्या असतात. इथं आता आल्यानंतर आमची एवढी तारांबळ उडाली मित्रांनो की शोधायला आम्हाला एक 2 तास गेले इथं.
कोण म्हणजे वल्लभदादांनी बैल कुठं बांधले, म्हणजे अख्खी एवढं पब्लिक आहे की यात शोधणं अवघड आहे मित्रांनो. तर ह्या ठिकाणी कोकणाचंच नाव, आता तुम्ही मला वाटतं पुण्यात राहता,
हो, पुण्यात.
तर कोकणाचंच म्हणजे तिकडचंच नाव द्यावं असं का वाटलं?
कारण कसं आहे, कोकणाचं नाव आज आपल्याला समजलं तर आज आमची पण ओळख थोडी वाढेल.
बरोबर, 100%.
त्यात कसं आहे, पुणे शहरातून किंवा बाकीच्या विभागातून भरपूर बैल येत असतात, त्यांची ओळख त्यांच्या पद्धतीने असते.
बरोबर
आता आमची वेगळी ओळख काहीतरी करायसाठी आम्ही कोकणाचं आपलं नाव मोठं करण्यासाठी आम्ही कोकणाचंच नाव देतो आहे.
बरोबर. दादा आता काय झालंय, तुम्ही पुसेगावला येणार हे अख्ख्या कोकणाला समजलं आणि कोकणातून बरेच जण पुसेगावला आलेले आहेत. तर तुमच्या माहितीत असे कोण कोण आलेत का, किंवा किती जण एकूण एकूण किती गाड्या आल्यात कोकणातून, काय अंदाज?
तरी पण 3 ते 4 गाड्या तरी आलेत. आमचे चिपळूणमधून पण आलेत आणि इथे आमचे मित्र आहेत इथे भुईंजमधून, ते पण आलेत.
बरोबर बरोबर
आमचे भाऊजी शिंदे भाऊजी आलेत, त्यांचे चिरंजीव ते पण आलेत.
बरोबर
त्यानंतर आमचे मांडवे हे खास आज पुसेगावच्या मैदानासाठी आलेत.
बरोबर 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 बरोबर.
जितू कुले आहेत, आमचे मोठे बंधू तेजस आहे, त्यांचा बंधू आहे, माझे भाऊ आहेत, हे सगळे आजच्या पुसेगावच्या मैदानासाठीच आवर्जून आलेत.
खास दादा तेच म्हणायचं होतं, कारण का आम्हाला पण तिकडं मी मागचे 2 दिवस अपडेट दिल्यानंतर आम्हाला पण बरेच जण बोलले की वल्लभ दादांच्या गाडीला आमच्याकडून शुभेच्छा, बऱ्याच जणांच्या शुभेच्छा पण आल्या.
हां,
मी ते काही जास्त वेळ घेणार नाही दादा, पण आता जाता जाता एक विचारन मी, म्हणजे काय आहे की एक मार्गी बेस्ट आहे की तुम्हाला दोन मार्गी बेस्ट वाटतंय?
आम्हाला तर एक मार्गीच बेस्ट वाटतं.
एक मार्गी म्हणजे जर योग आला समजा खाली कोकणात दोन मार्गी खेळायचं तर तुम्ही दोन मार्गी खेळणार का?
हो, आता कसं आहे, बैलांच्या प्रॅक्टिसवर,
नाही, आता तर एक मार्गीची सवय झालेली आहे ना त्यांना.
सवय झाली, बरोबर, 100%.
हां, बैलांच्या प्रॅक्टिसवर डिपेंड असतं. एक मार्गी सवय असल्यामुळे कसं होतं, एकदा त्या मार्गातून निघून गेलं की सरळ जायचं असतं. दोन मार्गीच्याला कसं असतं, टर्न मारून यायचं असतो आणि यांना टर्निंग वगैरे काय माहीत नसतं, त्यामुळे तिथे जाऊन पूर्णपणे स्टॉप होतात, त्यामध्ये वेळ निघून जातो.
बरोबर. आता मी शेवटच्या टप्प्यात येतो मित्रांनो. आजचा पैरा किंवा आजचं नियोजन तुमचं कसं होतं, किंवा आजच्या मैदानासंदर्भात तुमचं काय नियोजन होतं, कसं होतं, हे मी विचारणार आहे दादा. आजचा आधी पहिल्या मुळात आधी तुम्ही पैरा कसा ठरवलात, कारण काय इकडं एक मार्गेला मी म्हणजे ऐकून आहे की पैरा महत्त्वाचा असतो. तुम्हाला काय वाटतं, घरचा साज महत्त्वाचा की पैरा करून पळवणं?
कसं आहे, कधी कधी घरचा साज जर पळत नसेल तर पैरा घेणं गरजेचं असतं.
असेल तर पैरा करायला. मग आजच्या मैदानाला तुम्ही पैराचं कसं काय नियोजन केलं होतं?
ते आमचे वल्लभदादा महाडिक त्यांचे मित्र इथे सातारामध्ये असतात, त्यांनी मैदानाचं नियोजन केलं होतं.
बरोबर बरोबर, त्यांनी पैरा केलं होतं.
हां,
आजची गाडी किती नंबरला पळाली, किती गटाला पळाली, कारण का लोकांना आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की गाडी किती नंबरला पळाली, कोणत्या नावावर पळाली आणि कुठं काय म्हणजे रिस्पॉन्स होता, हे सांगितलं तर खूप बरं.
36व्या गटामध्ये तास क्रमांक 5मध्ये पळाले.
5ला पळाली ना?
हो,
हो. कशी पळाली गाडी, म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आमच्या अपेक्षेनुसार एकदम बेस्ट पळाली गाडी, काही विशेष नाही.
बरोबर बरोबर, म्हणजे दररोजपेक्षा गाडी चांगली पळाली,
हां, हो हो,
आणि
कारण का
रोजपेक्षा तर व्यवस्थित
कसं माहिती आहे, आता आपलं ही नेमकी आपली सुरुवात आहे.
बरोबर, 100%, 100%.
म्हणजे आपण कसं म्हणतोय, आपण म्हणतोय की लगेच झालं पाहिजे, आपलं लगेच मैदान गट पास झाला पाहिजे, असं नाही.
गुलाल झाला पाहिजे किंवा असं नाही. बरोबर बरोबर, संयम पण आहे.
आमच्या आता कसं यांना सराव देणं चालू आहे, त्यामुळे कसं माहिती आहे, जरी हा गट पास नाही झाला तरी आम्हाला खूप समाधान आहे की व्यवस्थित सरळ चालते,
बरोबर.
व्यवस्थित पळतो.
पळते.
दादा, मला आता तुम्ही सांगा की कोकणातून बरेच जण आलेत, तर त्याच्याबद्दल तुमच्या भावना काय आहेत?
हां हां. नाही, मग भावना असं म्हणायचं म्हटलं तर खूप आनंद वाटतो की आपल्या मागे एवढा सपोर्ट आहे
बरं,
त्यांच्या आशीर्वादाने आपण
एवढ्या लोकांचा. हां,
बरोबर.
इथपर्यंत आम्ही एक मैदान करतो.
कारण की विषय कसा आहे तो आपल्या लांजा तालुक्यातून एक पण गाडी नाही आहे. मग आपल्या आता पुण्यातून आहेत, पण कसं होतं आता आपल्या तालुक्यात आपलं काहीतरी करायचं आहे.
होय होय, करायचंय 100%,
तालुक्याचं नाव जर कुठं नावारूपाला आपल्याला न्यायचं म्हटलं का आपल्याला वेगळ्या इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करायला पाहिजे.
100%.
मग त्या हिशोबाने आम्ही हे केलेलं नियोजन केलेलं.
बरोबर. दादा, आता मला वल्लभदा एवढंच सांगा फक्त, आता कोकणातून कोण आले असं ठळक ठळक दाखवण्यासारखं की त्यांना आपण काही प्रश्न विचारू. दादा आलेत आपल्याकडं. दादा, तुम्ही कोकणातून गाडीसाठी सपोर्ट करण्यासाठी आलाय, वल्लभ दादांना असेल किंवा आपल्या कोकणातून तुम्ही आलाय, तर काय भावना आहेत तुमच्या दादांसंदर्भात किंवा आपली कोकणातून गाडी इकडं पळते एक मार्गेला आणि एवढं मोठं पुसेगावचं मैदान, काय सांगा?
माझं पण हे एक मार्गीचं पहिलंच मैदान आहे आणि आपली बैलं कोकणात न पळता, दोन मार्गीला न पळता एक मार्गीलाच पळतात, तर कुठेतरी आपल्या गावचं नाव मोठं होतं आहे, तर त्यांना जाऊन सपोर्ट करणं, आपण प्रोत्साहन देणं हे आपलं कर्तव्य आहे.
अरे वा, बरं, करणं गरजेचं आहे. बरोबर बरोबर.
त्या हेतूनच आम्ही इथे आलो आहे.
मित्रांनो, बघितलात तुम्ही दादांचा एकूण एकंदरीत सगळा हा बॅक सपोर्ट म्हणूया आपण. दादांना सपोर्ट करण्यासाठी अनेक कोकणातून मंडळी आलेले आहेत. मी प्रत्येकाला विचारायला गेलो, प्रत्येकाची मतं विचारायला गेलो तर आपली व्हिडिओ खूप लांब होईल मित्रांनो. फक्त आता दादा एवढंच मी जाता जाता तुम्हाला विचारतो, आजचं मैदान तर झालंय, आपण काय अपेक्षित पाहिलेत बैल, काय अडचण आहे, पण याच्यानंतरचं नियोजन तुमचं कसं असेल साधारण?
यानंतरची आता आमची नवीन खरेदी चालली आहे.
अरे वा,
हां, नवीन खरेदी आत्ता आमची उद्या परवाला होईल.
अरे वा.
त्याचं नाव आहे वजीर. त्यानंतर वजीरचा आणि आमचा जर घरचा साज पळाला तर वजीर आणि सुंदरची आम्ही जोडी पुढच्या मैदानाला आम्ही घरचा साज म्हणून पळवणार.
मित्रांनो, कोकणवासियांना खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आतापर्यंत सुंदर आणि सोन्या पळत होता, परंतु आत्ताच आपल्याला दादांनी सांगितलं की आपला वजीर म्हणून नवीन बैलाची खरेदी केलेली आहे. मी त्याच्याशी त्या विषयाशी जास्त काही विचारणार नाही. दादांची खरेदी झाली की आपण नंतर एखादी छोटीशी बाईट घेऊ, कारण का बाईट घेणं पण आपल्याला शक्य नाही, कारण का आपल्याला कोकणातून पुण्यात यायला लागतं आहे. कारण का आता दादा पुण्याचा विषय आला म्हणून की तुमची बैलं पुण्यात असतात, तर ते नियोजन तुम्ही कसं काय करताय? कारण का काय होतंय, माझ्या माहितीनुसार कोकणातून पोरं शिकायला पुण्यात येतात, पण कोकणातून बैल सांभाळायला पुण्यात कोणी येत नाही. काय आता बरोबर आहे की नाही? तर ते तुमचं नियोजन कसं आहे?
तर कसं आहे, आम्ही सगळे आहोत बिझनेसवाले, टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे.
बरोबर, बरोबर,
त्यातून आम्ही वेळात वेळ काढून आम्ही सगळे स्वतंत्र दावण वगैरे आमची सेपरेट आहे कात्रज विभागाला.
एकच आहे. अरे वा, बरं
तर आम्ही सगळे एकत्र सगळे असतोच.
बरोबर,
आमचे मोठे भाऊ वल्लभदादा आणि दादा आमचे छंद जोपासला आहे.
आम्ही एक वेगळा छंद जोपासला आहे.
अरे वा.
हा आमची आवड म्हणून आम्ही करतोय.
नाही दादा, खरंच खूप कौतुक आहे, कारण का ह्या छंदातून तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीतून, कारण का शहर ठिकाणी तुम्हाला ह्या म्हणजे मला तरी असं वाटतंय की शहर ठिकाणी वेळ देणं एवढं इम्पॉसिबल आहे आणि त्यातूनच तुम्ही वेळ देताय आणि आमच्या कोकणाचं नाव तुम्ही आपल्या कोकणाचं नाव कुठंतरी आज वरती येते, लांजाचं नाव वरती येते. कारण का बऱ्याचदा मित्रांनो कोकणातून किंवा आपल्या खालच्या पश्चिम भागातून बैल एक मार्गेला येत नाहीत, येत असतील कदाचित, येतही असतील किंवा आली असतील, परंतु सध्या पुसेगावच्या मैदानात एवढ्या भव्य दिव्य मैदानात क्वचित येतात बैल आणि त्यातच दादा तुमचा समावेश आहे. मी जास्त तुमचा वेळ घेतला नाही. वेळ घेणं हे म्हणजे आता बैल तुमचे झाले, निघणार आहात तुम्ही आणि असंच आमचा पण सपोर्ट असेल तुम्हाला, तुम्ही भविष्यात असेच मैदानं करत राहाल, कोकणाचं नाव आणि बाकीच्या गोष्टी करत राहाल, एवढंच सांगतो. तुम्ही वेळ सगळ्यांनी दिल्याबद्दल मी माझ्या यूट्यूब चॅनल आणि बाकीच्या परिवाराकडनं तुमचे खरंच आभार मान. मित्रांनो आपण आता बघितलं वल्लभदादांना भेटलोय. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की वल्लभदादा कोण आहेत आपण पण बघितलं नव्हतं, आपली पण ओळख नव्हती. खरंच खूप छान छंद जोपासतायत. छंदासोबतच आपल्या कोकणातला, आपल्या पश्चिम महाराष्ट्राचं पश्चिमचं टोक कोकण म्हणून विभाग संबोधला जातो आणि त्या कोकणाचं आणि आपल्या लांजाचं आणि आपल्या लांजा तालुक्यातल्या वेरवली गावाचं नाव कुठंतरी उंचवत आहेत. कारण का खरंच आपल्या कोकणवासियांना एक गर्वाची बाब म्हणजे एवढ्या कोकणातून खालून येऊन इथं बैल पळवणं आणि ते एक मार्गेला आणि मोठ्या मैदानात पुसेगावच्या मैदानात, दादा खरंच खूप अभिमान आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं हे मला सांगा, कमेंट करा की काय खरंच दादा छंद जोपासतायत तो आपल्या सगळ्यांसाठी गर्वाची गोष्ट आहे की नाही. जर इथं तुम्हाला काय वाटत असेल ते आम्हाला कमेंट करून सांगा. आजची व्हिडिओ कशी वाटली हेही मला सांगा. तोवर सगळ्यांनी काळजी घ्या. आपण असंच नवीन एका व्हिडिओत नवीन मैदानात भेटू. तो.